शेतकरी मित्रांनो नमस्कार. केशर शेती मास्टर क्लासमध्ये आपलं स्वागत आहे. Farm Schoolच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आणि व्यवसाय करू इच्छिणाऱ्या नवतरुणांना दर्जेदार कोर्सेसच्या माध्यमातून नव्या उद्योगाची अद्ययावत आणि सखोल माहिती देण्याचा आमचा प्रयत्न आहे. येणाऱ्या काळात कृषी क्षेत्रात व्यवसायाच्या आणि नोकरीच्या भरपूर संधी उपलब्ध होताना आणि बदल होताना पाहायला मिळतात. यामध्ये AI तंत्रज्ञान, आधुनिक शेती अभियांत्रिकी तंत्रज्ञान, रोबोटिक्स, ऑटोमेशन, नवनवे कृषीपूरक उद्योग आणि नव्या संधी यांचा समावेश आहे. याच संधीचा विचार करून Farm School आपल्यासाठी केशर शेती मास्टर क्लास घेऊन आले आहे. या मास्टर क्लासच्या माध्यमातून केशर शेतीची A to Z माहिती देण्यात येणार आहे, ज्यामध्ये आपल्याला काही गोष्टी प्रॅक्टिकली करून दाखवल्या जाणार आहे. केशर शेतीच्या ओळखीपासून मार्केटिंगपर्यंत माहिती देणारे विविध भाग या मास्टर क्लासेसचे केलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला विषय समजून घेण्यास मदत होणार आहे. यामधील पहिला भाग आहे केशर शेतीची ओळख. या भागात केशर काय आहे, जगभरामध्ये केशरची शेती कुठे व कशी केली जाते, भारतात केशर शेतीची स्थिती काय आहे आणि महाराष्ट्रात केशर शेतीसाठी किती संधी आहेत या संदर्भात माहिती मिळणार आहे. भाग दुसरा आहे केशर शेतीची सुरुवात आणि तयारी. यामध्ये तुम्हाला केशर शेती सुरू करताना सर्वात आधी कोणत्या गोष्टींची तयारी करावी लागेल या संदर्भात माहिती मिळणार आहे. यामध्ये रूम कशी तयार करायची, कूलिंग मशीन कोणती घ्यायची, त्यासाठी किती खर्च लागेल, रॅक आणि ट्रे कुठून घ्यायचे आणि त्यासाठी किती खर्च लागेल याची माहिती मिळणार आहे. भाग तिसरा आहे लागवड. यामध्ये तुम्हाला कंद विकत घेण्यापासून त्यावर बीज प्रक्रिया आणि ट्रेमध्ये ठेवण्यापर्यंतची सर्व प्रक्रिया सांगितली जाणार आहे. बीज प्रक्रिया कशी करायची, त्यासाठी कोणते केमिकल वापरायचे, कंद कसे सुकवायचे आणि ट्रेमध्ये कसे ठेवायचे हे आपल्याला या भागात पाहायला मिळणार आहे. भाग चौथा आहे व्यवस्थापन. ट्रेमध्ये केशरचे कंद ठेवल्यापासून पुढील 4 महिन्याचे म्हणजेच केशरचे पूर्णपणे हार्वेस्टिंग होईपर्यंतचे व्यवस्थापन कसे करायचे, कोणत्या टप्प्यात तापमान किती ठेवायचे आणि पूर्ण 4 महिन्याच्या सायकलमध्ये काय काळजी घ्यायची या संदर्भातील पूर्ण माहिती या भागात मिळणार आहे. पाचवा भाग आहे हार्वेस्टिंग. केशरची हार्वेस्टिंग कधी व कशी करायची, केशर कसे सुकवायचे आणि कुठे स्टोअर करायचे या संदर्भात सखोल माहिती या भागात मिळणार आहे.
सहावा भाग आहे मल्टिप्लिकेशन. केशरच्या कंदातून केशरचे हार्वेस्टिंग केल्यानंतर त्याच कंदातून नवे कंद तयार करता येतात. यामुळे आपल्याला पुन्हा कंद विकत घेण्याची गरज पडत नाही आणि एकाच वेळी केलेल्या इन्व्हेस्टमधून आपण केशरचे वारंवार उत्पादन घेऊ शकतो. पण या कंदाचे मल्टिप्लिकेशन कसे करायचे याची संपूर्ण माहिती या भागात मिळणार आहे. सातवा आणि शेवटचा भाग म्हणजे मार्केटिंग. केशरचे उत्पादन तर आपण घेतो, पण केशरची विक्री कुठे व कशी करायची आणि त्याला किती दर मिळतो या संदर्भातील माहिती आपल्याला या भागातून मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या भागातून केशर शेती कशी केली जाते याची माहिती पाहणार आहोत. हा मास्टर क्लास आपल्याला नक्कीच फायदेशीर ठरेल यात शंका नाही. चला तर मग सुरुवात करूयात.